नमस्कार, Aarti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण asmitasilkandsarees या शॉपला भेट दिलेली आहे. कुमठेकर रोडला आहे. पूर्ण डिटेल पत्ता इथं आहे. या पत्त्यावर तुम्ही गुगल मॅपवर सुद्धा येऊ शकता. आपल्या इथं आज आपण पाचशे रुपयापासूनच्या ऑफिस वेअर आणि छोट्या मोठ्या कार्यक्रमाला यूज करता येणाऱ्या साड्या कव्हर करणार आहोत. अडीच हजारापर्यंतची रेंज घेऊन जाणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला आवडणारच आहे. एकदा शॉपला नक्की भेट द्या व्हरायटी कव्हर करण्यासाठी आणि आपल्या ओळखीच्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ आवडत असतील तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हरायटी तुम्हाला कव्हर करता येतील. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
जाते तुम्हाला तेराशे पर्यंत दिली, तेराशे नव्वद.
तेराशे.
आणि स्लीवलेस आहे, होम वॉशेबल आहे आणि बेताची प्राइस आहे, प्राइस पण खूप जास्त नाही.
वा, स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्या आतमध्ये?
ही स्टार्टिंग तुम्हाला फाय हंड्रेड पासून सुरुवात होते दीदी याच्यामध्ये.
वा मस्त. हे बघा, हे पूर्ण त्यांनी थ्रेड वर्क केलेलं आहे आणि थ्रेड लेलन मध्ये ही पण घरी वॉश करू शकतो आपण.
थ्रेड वर्क केलेलं आहे लिनन मध्ये दिली स्पेशल. हो, होम वॉश करू शकतो फक्त एकदा. नमस्कार, आज आपण समरसाठी एक खास रेग्युलर यूजसाठी खूप छान व्हरायटी आणलेली आहे.
आपल्या त्यांची
त्याच्यामध्ये तुम्हाला डेली यूजमध्ये अगदी प्राइस आहे, प्राइस पण खूप जास्त नाही.
स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्या आतमध्ये?
ही स्टार्टिंग तुम्हाला फाय हंड्रेड पासून सुरुवात होते दीदी याच्यामध्ये तुम्हाला.
वा मस्त, एकदम छान.
आणि लाईट वेट आहे, वॉशेबल विथ ब्लाऊज, परत ब्लाऊज सहित येतं.
Thank you.
याच्यामध्ये तुम्हाला लाईट कलेक्शन सुद्धा आहे, डार्क पाहिजे डार्क कलेक्शन मध्ये पण आहेत.
आता या एकाच पॅटर्न मधल्या आहेत, फक्त डिझाईन वेगवेगळ्या आहे, सूत एकच.
हा डिझाईन वेगळे, अजून दोन चार डिझाईन्स पण मिळतील त्याच्यातून तुम्हाला.
ओके, आता अच्छा,
हँडलूम कॉटन मध्ये याच्यात तुम्हाला साडेसहाशे पासून सुरुवात होतो, पण ही रेंज थोडीशी पुढची आहे, हँडलूम मधली आहे पूर्ण.
वा
त्याला व्यंकटगिरी कॉटन म्हणतो दीदी.
ओके,
हे बघा, प्युअर हँडलूम मधले आहेत, वेटलेस, अगदी ज्यांना सोबर आवडतो तशी साडी.
सुंदर सूत आहे हे,
कलर मॅचिंग बघा पूर्ण स्पेशल समरसाठी,
छान आहे. आपल्या दुकानाचं हेच विशेष आहे. बाकी साड्यां दुकानांच्या साड्यांमध्ये आपल्या साड्या जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर थोड्याशा हटक्या आणि वेगळ्या आहेत साड्या. इथलं कलेक्शन तुम्ही सगळ्यात वेगळं असणार आहे. मागं पण आपला व्हिडिओ खूप सगळ्यांना आवडला होता म्हणून मी परत इथं व्हिडिओ बनवायला आले आणि आज फक्त ऑफिससाठी जो साड्यांचं कलेक्शन आहे ना ते कव्हर करतोय समर मधल्या. किती सोबर कलर आहे बघा, खूप छान आहे.
समरसाठी. आणि सगळे सोबर कलर बनवले आहेत दीदी. आणि ह्याच्यात तुम्हाला ह्यालाही मेंटेनन्स नाही, फर्स्ट वॉश ड्रायक्लीन केलं, आफ्टर होम वॉश केलं तरी चालतं, विदाऊट मेंटेनन्सचे साड्या आहेत.
ओके, अच्छा
फक्त आपण एकदा काय सांगतो की याचे जे कलर्स आहेत ते फिक्स व्हायला पाहिजे ड्रायक्लीन केल्यावरती.
अच्छा, ओके.
ते फिक्स झालं, होम वॉश झालं तर काही त्याला इश्यू नसतो.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ड्रायक्लीन करा बास.
एकदा ड्रायक्लीन करायला एकदा कंपल्सरी आपण सांगतो, कारण हे हँडेड असतात म्हणून सांगायचं.
ओके ओके,
हा, जर तुम्ही घरी धुताना पण ह्याला आंघोळीचा साबण किंवा शॅम्पू धुतला तर हे ड्रायक्लीन केल्यासारखे राहतात, अगदी पाच दहा वर्ष टिकून राहतात.
हा वा,
काही आतमध्ये एक जरीचं काम केलेलं आहे, तुम्ही नॉर्मली बघितलं तर हलका फुलका जरी दिसेल, ऍक्च्युली ते पण डेप्थ केलेलं आहे.
ओके, हो हो हो,
हे बघा, हा लाईटली लाईट, हे पण डिसेंट काम केलेलं आहे दीदी.
शाईन आहे, लाईटली शाईन दिसते त्याला. हा हा, वा
छोटा फंक्शनला वगैरे काय यूज करता आला असेल तर ते असाल. हे बघा, यस,
वा, हे बघा हे पूर्ण त्यांनी थ्रेड वर्क केलेलं आहे.
थ्रेड वर्क केलेलं आहे, त्यांचं काम येतं दीदी.
आणि थ्रेड रेंज काय आहे याची?
ही थोडीशी पुढे काहीतरी सतराशेची आहे.
ओके. साडीचं सूत सुद्धा तसंच आहे, सोबर.
मटेरियल पण अगदी छान आहे. ब्लू म्हणतात दीदी.
ओके. हा.
हे स्पेशली फक्त ब्ल्यू येतात आणि पाच ते सहा डिझाईन्स असतात, म्हणजे प्रत्येक साडीचा प्रिंट वेगळा.
अच्छा. ओ,
हे बघ,
खरंच छान आहे ही साडी
लिनन मध्ये दीदी स्पेशल.
लेलन मध्ये. ही पण घरी वॉश करू शकतो आपण.
हो, होम वॉश करू शकतो, फक्त एकदा ड्राय क्लीन.
ओके. आणि रेंज काय आहे ही?
ही सोळाशे नव्वदची आहे.
सोळाशे. अजून त्याला काहीतरी असं वेगळं लुक आलेलं आहे. हे थोडं सिल्क.
हे थोडंसं डार्क कलर्स मध्ये केलेले आहेत, पण याचं काम वगैरे खूप सुंदर केलेलं आहे.
ओके. याचे काठ बघा,
प्रिंट वगैरे पण बघा.
यातूनच आहे का हे?
नाही, हा पॅटर्न वेगळा आहे दीदी.
ओके.
हे टसर म्हणतात दीदी याला ट्रेंडमध्ये.
टसर.
हो, सेमी टसर येतं, म्हणजे जो टसर पूर्वी यायचा तो कडक राहायचा, हा सॉफ्ट टसर येतो, मऊ.
ओके. अच्छा अच्छा, म्हणजे फुगत नाही साडी अंगावर.
हा, फुलणारा बिलणारा नाही दीदी. तेराशेची आहे, तेराशे नव्वद.
तेराशे. ओके. रेंज पण छान आहे, एकदम व्यवस्थित आहे.
अगदी बेतातली येणार, प्रिंट छान येणार, ऑल ओव्हर आहे आणि प्लस त्याला छान ब्लाऊज आहे.
हा.
हे प्युअर हँडलूम लिनन मध्ये येतं.
वा, ही तर खूपच सुरेख आहे.
हे बघा, इकतचा डिझाईन असतो, पण ऍक्च्युली हे वेगळा मटेरियल येतं दीदी, लिनन मध्ये असतं.
ओके. अच्छा, डिझाईन इकतची, पण पॅटर्न सूत वेगळं लेलनचं.
हा, लिननचा, हो लिननचा आहे दीदी.
अच्छा,
मॅचिंग पण बघा, खूप सुंदर केलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन वगैरे बघा, फ्रेश आणि rich.
खूप छान आहे. Okay.
Summer special Kota.
Kota.
हा, लाईट वेट.
अच्छा, ह्याचे असे स्क्वेअर स्क्वेअर आहेत सुतात,
हा, आतमध्ये थोडंसं बारीक आता स्क्वेअर येणार.
जाळीसारखं.
हा, त्याला सुपरनेट म्हणतात दीदी.
ओ,
हे बघा, सुपरनेट कोटा.
सुपर नेट. हा थोडस दिसताना नेट सारखं दिसतं.
एरवी असं मिळत नाही दीदी, नेट सारखं दिसतं, पण ऍक्च्युली हे सुपरनेट सिल्कच म्हणतात दीदी याला.
हा, पण नेट नाहीये. ओके.
हे पॅटर्नला का समरसाठी आपण ठेवतो, खास करून हे उन्हाळ्यात खूप जास्त घेतात दीदी.
अच्छा. आणि रेंज काय जाते ही?
हे साधारण तेराशे पन्नास पासून सुरुवात होते.
ओके. साडी.
हे कॉटन मध्ये येतं.
ओके.
याचाही स्टाईल वगैरे बघा दीदी.
हम्म, टेक्स्चर वेगळं याचं.
हा, कॉटन आहे, लाईट वेट आहे, पण जूटचा इफेक्ट दिलेला आहे, पण कॉटन आहे दीदी पूर्ण.
ओके.
हे बघा, हा जूट साडीसारखी दिसते, प्युअर कॉटन मध्ये.
दिसताना जूट साडी सारखी दिसते, पण कॉटन आहे. ओके. याच्यामध्ये पण त्यांनी इथं असं जरीचा पट्टा दिलेला आहे आणि हा असं दिलाय
हा, थोडासा फॅन्सी केलेलं आहे स्टाईल वगैरे, आणि नाजूक बुट्टी दिले त्यांनी, बारीक बुट्टी अगदी.
बारीक. ओके.
हे बघा, शेवटपर्यंत येतं.
हम्म.
पॅटर्न मध्ये येतं दीदी.
ओके.
हे बघा, साऊथ पॅटर्न स्टाईल दीदी.
साऊथ. हो, हे काहीतरी वेगळं आहे एकदम.
हा, हे बॉक्स चेक्स म्हणतात त्याला. हे नवीन स्टाईल केलेलं आहे दीदी.
अ सूत भरून येणार आहे ना?
पॅटर्न बघा. हा, हे भरून येतं दीदी, कॉटन आहे ना प्युअर.
थोडस. हम्म.
ह्याला कसं असतं, थोडासा स्टार्च असतो, तो निघून गेला की रेग्युलर साडीसारखे होते.
ओके.
कारण हे जे प्रिंट करायला ना दीदी इतका छान, तो थोडासा खळ लावल्याशिवाय इतका छान ब्लॉक प्रिंटिंग नाही होणार दीदी.
ओके.
आणि आता हा एक पॅटर्न केलेला आहे दीदी सिल्वर मध्ये, लाईट वेट.
ओके, टिश्यू सारखं.
ऍक्च्युली टिश्यू नाहीच आहे, पल्लू आहे. हे रेग्युलर साडीसारखी आहे. टिश्यू म्हणले की आतमध्ये थोडं तुम्हाला जर येते पूर्ण, हे बारीक नाजूक बुट्टा आहे दीदी त्याच्यामध्ये.
हम्म, बरोबर. खूप छान दिसते ही साडी. रेंज काय आणि याची?
ही फक्त अठराशे पन्नासशे आणि असा ब्लाऊज येतो दीदी.
ब्लाऊज हे पण विविंगचं काम केलंय, ब्रोकेटचं.
हो, विविंगचा काम केलेलं आहे, ब्रोकेटचा ब्लाऊज. हे इकत पोचमपल्ली म्हणतात दीदी, सॉफ्टी म्हणतात त्याला.
ओके.
हे डिजिटल प्रिंटमध्ये केलेलं आहे.
अच्छा
तुम्हाला म्हणजे जर प्लस प्रिंट असं काम केलेलं आहे.
अच्छा. ओके.
हे जेवढं पाहताय तुम्ही हे जरीतलं आहे पूर्ण.
हा,
आणि त्याच्या तुम्हाला बॅक साईडला बघा ऐंशी टक्के जरी तुम्हाला खाली दिसेल, फक्त ट्वेंटी पर्सेंट वरती दिसेल.
लॉक आहे. हा, बरोबर. सुंदर आहे हे पण. आणि ते दोन हजार एकवीसशे.
साधारण दोन हजार एकवीसशे पर्यंत जाते.
सुंदर साडी, एकदम चापून बसणारी आहे.
अगदी डिसेंट काम आहे.
आणि
तुम्हाला मरून कलरची साडी दाखवली होती, म्हणजे ही वाली,
अच्छा, छान आहे हा पण. आणि याचे काठ त्यांनी सुंदर दिलेले आहेत. दोन डिझाईन आहेत, दोन डिझाईन आहेत.
अगदी नाजूक. हा, दोन डिझाईन्स आहेत दीदी.
सूत एकदम हलकं फुलकं आहे.
आणि याच्यातनं काय तीन चार तीन चार कलर्स असतात दीदी. आणि नेक्स्ट तुम्ही आलात परत व्हरायटी चेंज होणार याच्यामध्ये.
हा, ओके. हा,
आता जे पाहिलं हे प्रिंट मिळतील ते सांगू शकत नाही, कारण दोन ते तीन साड्या असतात जास्तीत जास्त.
अच्छा, प्रिंट्स येत राहतात.
प्रिंट्स वेगवेगळे येतात कंटिन्यू.
पण आपल्या शॉप मधल्या व्हरायटी आहेत ना, नेहमी ज्या वेळेला मी येते त्या, त्या वेळेला प्रत्येक वेळेस वेगळे असतात.
खूप छान डिझाईन्स येतात.
कॉमन डिझाईन बघायला मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा तरी शॉपला भेट द्या. भले तुम्ही खरेदी केली नाही तरी चालेल, पण व्हरायटी बघायला या, नक्की या, कारण की खरंच बघण्यासारखे असतात.
कलेक्शन बघायला नक्की या.
आणि रेट पण खूप आवाजवी नाही आहेत. तुम्हाला असं वाटेल कुमठेकर रोडला आहे म्हटल्यावर रेट खूप असतील, बिलकुल नाही. आपल्या शॉपचे रेट खूप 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 कमी आहेत.
नॉर्मल रेग्युलर रेटला राहणार.
म्हणजे बाकी शॉपची तुम्ही कंपॅरिझन केलं तर एक तर ह्या साड्या कुठं बघायलाही मिळत नाहीत आणि सुताला एक नंबर साड्या आहेत. कशाही वापरा, कशाही यूज करा, रफ अँड टफ साड्या मी कव्हर करते आणि क्वालिटी बेस्ट आहे एकदमच.
प्रत्यक्षात तुम्ही येऊन मटेरियल एकदा चेक करा, आम्ही एवढं सांगू देतो.
नाही, बरोबर आहे अगदीच.
नंतर तुम्हाला रेटला पण कळेल, कापडाला काय ते पण कळेल.
आणि मागही मी साड्या ज्या तुम्हाला शेअर केल्या होत्या त्याही खूप जणींना आवडल्या होत्या आणि आजचाही मला स्वतःला कलेक्शन खूप आवडलेलं आहे.
हे बघा, हे आता हे सुद्धा वेगळं केलंय. हे टिश्यू म्हणतात दीदी.
वाव, टिश्यू.
आता तसं तर मी आपल्या आधी एक साडी दाखवलं होतं, तो टिश्यू नव्हता, हा टिश्यू मध्ये बघा,
ओके, अच्छा, म्हणजे आता तुम्हाला सोबर मध्ये टिश्यू हवा असेल तर हा, प्लस लिलन पॅटर्न वाटतोय,
सोबर मध्ये दीदी, पूर्ण सोबर. हा, पण ऍक्च्युली लिनन मधला पण टिश्यू आहे हा, टिश्यू पॅटर्न मध्ये
टिश्यू आहे बघा, एकदम छान आहे आणि इतकं छान दिसतंय एकदम लांबून बघा. साडी नेसली ना की एक नंबर दिसणार साडी.
आपण क्लासी म्हणतो ना दीदी,
वा, सुंदर सूत आहे हे पण, एकदम मऊ सूत आहे, भरून येणार सूत.
सोबर पूर्ण.
हा पल्लू आहे,
हा पदर आहे, हा आतला काम आहे.
सुंदर. काय रेंज आणि याची?
ही साधारण काहीतरी एक हजार पन्नासची आहे दीदी. याच्यात दोन तीन रेंज असतात, कमीत कमी तुम्हाला एट फिफ्टी पासून ते थाउजंड फिफ्टी पर्यंत याच्यामध्ये मिळते डिफरंट लुक मध्ये.
वा, मस्त साडी. अच्छा, ज- वा,
हे बघा,
हा पण पॅटर्न छान आहे. हा पण सुतीचा आहे.
सुतीमध्येच
सुंदर. यामध्ये दोन बुट्टे आहेत.
हे थोडंसं डिझायनर काम केल्यामुळे दाखवलं तुम्हाला, डिफरंट लुक्समध्ये दिले.
हो हो. पिस्ता कलर आहे हा, सुंदर दिसतो.
हा लाईट पिस्ता कलर आहे, थोडासा आपण इलायची कलर म्हणलं तरी चालेल, तसा रंग आहे थोडासा.
आणि रेंज काय आहे ही?
ही नॉर्मली काहीतरी सोळाशे पर्यंत वगैरे अशी जाते.
सोळाशे. ओके. सुताला पण छान आहे आणि नेसता पदर आहे, त्यामुळे साडी अपुरी पडणार नाही.
हम्म हे असं गोंड
एखाद कार्यक्रम पण होऊन जातो, लहान मोठा कार्यक्रम होऊन जातो यामध्ये.
छोट्या मोठ्या फंक्शन्सला पण
हा पल्लू बघा, याच्यावरचं काम बघा, पल्लूवरचं किती सुरेख आहे. आणि हे पूर्ण कोयरी बुट्टा आहे बघा यावर, खूप जणांना आवडतो. पिस्ता कलर आहे. परत एकदा सुंदर व्हरायटी कव्हर करतो आहोत सुतीमधली. रेंज काय असणार आहे याचा?
ही साधारण पंधराशे पर्यंत जाते.
पंधराशे.
हा एक डिझाईन आहे दीदी, तो तर डिझाईन पाहिला आपण.
ओके
हे बघा, हा एक पण डिझाईन आहे त्याच्यातून.
ओके.
हे बघा,
सुंदर आहे, कापणी डिझाईन सारखी.
सेम पॅटर्न मध्ये आणि हे पूर्णतः रेशम आहे दीदी, कॉटन रेशम पूर्ण.
वाव,
हे बघा,
सुंदर साडी. याचा पल्लू बघा कसा वेगळा आहे एकदम, आणि मधला बेस पण वेगळा आहे.
हे पूर्ण विणलेले आहे दीदी, प्रिंट स्टाईल तुम्हाला दिसेल.
हा, विण विणकाम हे पूर्ण केलेलं.
विणकाम आहे, विणकाम आहे, पूर्ण विणकाम आहे दीदी.
छान, मस्त साडी आहे.
जसं ऑलर काम येतं दीदी पूर्ण.
वा.
आणि असं ब्लाऊज येईल त्याला प्लेन आणि हा प्लेन प्लेन ब्लाऊज येईल दीदी.
आणि काठ पण छान आहे. प्लेन, आता भरलेली साडी आहे म्हटलं प्लेन येतं. हे काठ आहेत बघा, काठ आहेत, मस्त काठ,
हे असे काठ आहेत. हे डेप्थ म्हणतो म्हणजे जास्त असं डोळ्यात न जाणारा, चमचमणारा नाहीये. नेहमी आपण काय बघतो नॉर्मली असं जगामागा थोडासा काम असतं, हे तसं नाही केलेलं आहे दीदी.
छान एकदम. हा हा, तसं नाहीये एकदम
अगदी मॅट फिनिश लुक, आपण थोडासा कॉर्पोरेट लुक्स म्हणतो ना तसं त्या स्टाईल काम केलेलं आहे.
खूप छान आहे. हा, आणि रेंज काय आहे याची?
ही अठराशे पन्नास
अठराशे पन्नास, दोन हजाराच्या आतच. वा, मस्त आहे बघा.
सोबत रेशम,
बुट्टा बघा, रेशम बुट्टा आहे एकदम छान. सूत बघा, हा पल्लू दिलेला आहे, तो पण एकदम अंगावर येणारा नाहीये. यामध्ये लाइनिंगचं काम आहे, मस्त
हे पूर्ण असं रेशम काम आहे, प्रिंट नाहीये, बुट्टा विणलेला आहे.
विणलेला आहे. हो हो, हे बघा, पूर्ण विण विणकाम केलेलं आहे जे आहे ते.
हा पूर्ण बुट्टा विणलेली आहे. ही काहीतरी सोळाशे सतराशे पर्यंत आहे
सोळाशे सतराशे. ओके, सुंदर आहे.
अंदाजे.
याचा कलर पुढं मागं होईल थोडंसं, डिझाईन इकडं तिकडं झाली तर थोडं काम वाढलं तो रेट वाढत जातात, परंतु असंच दोन हजाराच्या आतमधली साडी.
हा तसं
सुंदर व्हरायटी कव्हर केलेली आहे
याच्या आता अजून कलर पण आहेत, सहा कलर्स आहेत तिथे आणि सगळे Sober colours येतील.
या या design. Okay, thank you sir.
अजून घेऊ हे समरसाठी हे सुद्धा आहे, हे सिल्क कोटामध्ये दिले.
Okay, silk Kota.
हा आता हे सुद्धा वर्क केलेले आहे बघा, रेशम एम्ब्रॉयडरी दिले.
Okay, हा, हे पूर्ण थ्रेड वर्क आहे याच्यावर,
हा पूर्ण वर्क केलेली आहे आणि पूर्ण लॉकिंग सिस्टम काम.
लॉक आहे. हा हा, ओके
हा बरोबर, हे आपण तसं नाही करत, त्याच्यासाठी स्पेशली काम करून घेतो.
ओके.
कोटावर वर्क केलेलं आहे त्याने.
कोटा वर्ग हे सगळं तुम्हाला ही साधारण तुम्हाला दोन हजार एकवीसशे वगैरे अशी रेंज असते.
आणि रेंज काय आहे ही? ओके, जसं काम हे काम जसं डीप असणार तसं रेट वाढत जाणार.
अशा हो तसं त्याच्यामध्ये रेंज वेगवेगळी होत जाणार. आणि त्याच्यामध्ये सगळे सुपरनेट येतात. तर मी जे कलेक्शन दाखवतोय ते फक्त सुपरनेट कलेक्शन दाखवते तिथे.
ओके.
नॉर्मल मार्केटमध्ये खूप फिरतात पण तुम्हाला सुपरनेट चॉईस नाही मिळत तिथे.
हो, मला पण मागं खूप जणींनी विचारलं होतं की सुपरनेट कुठं मिळतं, तर आपल्या इथे आहे बघा व्हरायटी.
हा सुपरनेटचं कलेक्शन भरपूर मिळेल तिथे.
आणि ही एवढी व्हरायटी कुठंच नाही मिळणार. सुपरनेट बघा इथे पण बघा, तुम्हाला हात दिसेल माझा. आणि पूर्ण जरीचं विविंगचं काम केलेलं आहे, बिलकुल प्रिंट वगैरे नाहीये.
आणि सगळे नाजूक काम येतील दीदी, गॉडी काम नाही, एक सुद्धा बघा बटबटीतपणा नाहीये.
साडी एक नंबर आहे बघा एकदम. नाही, बरोबर,
ऑलर जरी काम असला तरी त्याच्यामध्ये विणलेलं आहे, वरनं पॅच लावलं, टिकली लावलं किंवा वेगळं काहीतरी केलं तसं नाही. काम खूप छान केलं हेच वेगळं म्हणे आम्ही.
खूप छान आहे साडी.
वेगळं म्हणून मार्केटमध्ये काही दाखवतील पण ते तसं नाही,
नाही, आणि ओरिजिनल जे काय आहे ते सांगता तुम्ही.
तेच. आणि
जसं मगाशी आपण जी पाहिली इकतची डिझाईन इकतची होती आणि बेस लेलनचा होता.
हा
बाहेर असतं तर तुम्हाला इकत साडी आहे म्हणून सांगितली असते आणि तुम्ही घेतली असती, तर तसं नाही.
सांगित मोकळा झाला असतं. आम्ही मटेरियल सहित तुम्हाला जे काय त्याच्यात तुम्हाला रिअलिटीने सांगणार दीदी. हे बघा, हे सुद्धा सुपरनेटमध्ये, याचंही काम बघा दीदी.
सुंदर स्क्वेअर वगैरे आणि वेगळं आहे काहीतरी, असं जॉमेट्रिकल डिझाईन आहे ही.
हे बघा,
ही टू वन नाईन झिरो.
ही टू वन नाईन झिरोची आहे
सुंदर छान साडी आहे. वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवते नेहमी नेहमीपेक्षा. आपण दरवेळेसच काहीतरी सेम सेम बघून कंटाळा येतो.
तस. हो अगदी. आणि हे एक बघा, हे सुद्धा रेशममध्ये.
वा, हळदीला वगैरे तुम्ही हा यूज करू शकता.
हा
अगदी ब्राईट असेल तरी जाणारी साडी आहे बघा, खूप छान.
अगदी सोबर पाहिजे, सोबर,
आणि ऑफिस लेवलवर पण यूज करू शकता. अगदी पिवळा रंग आहे तरी छान दिसायला छान आहे.
लाईट आणि रिच.
मस्त साडी. ह्याची रेंज काय?
ही एकवीसशे पन्नास
एकवीसशे पन्नास. हे पूर्ण विविंगचं काम आहे, प्रिंट बिलकुल नाही, पूर्ण विविंगचं काम आहे. आणि जसं पुढं आहे तसंच मागं आहे तुम्हाला.
मधलं तुम्हाला नॉर्मली दाखवत आहे साड्या, याच्यात अजून भरपूर डिझाईन्स आहेत तिथे माझ्याकडे.
ओके, म्हणजे आपल्याकडे बारमाही असतात का सुपरनेटचा असं?
हो, कलेक्शन कंटिन्यू मिळणार तिथे,
अच्छा, म्हणजे ज्या महिलांना सुपरनेट आवडतं त्यांच्यासाठी खास.
त्यांच्यासाठी स्पेशल आहे तिथे.
ओके, आता
आणि खास करून कसं आहे, डेलिव्हरीसाठी साड्या ज्या नेसतात ते त्यांच्यासाठी खूप वेगळ्या साड्या आहेत.
हा सुपरनेट डेली बेसवर पण वापरू शकतो आपण.
रेग्युलर यूज पण करतात ना दीदी. बरेचसे असे असतात की ऑफिशियली वगैरे वापरतात, कोणी कॉर्पोरेट लुक्स असतात, म्हणजे समजा डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्यांना असं आवडतं.
ओके, अच्छा, छान दिसते. हा हा,
म्हणजे कसं आहे, साधी साडी आणि मोत्याची माळ, हे तसे साड्या.
खूप छान. त्याच्यावर काही ज्वेलरी वगैरे वेअर केली नाही तरी खूप छान दिसते साडी.
हलकं अगदी लाईट दिलं, साडी एक रिचनेस वेगळा जातो आणि प्रोफेशनल व्यक्ती आहे हे साडीवरनं इमिजिएट कळणार.
बरोबर, मस्त साडी.
हे तशा साड्या आहेत.
याची रेंज काय आहे?
ही अठराशे पन्नास.
फक्त अठराशे पन्नास ची साडी कव्हर करतोय.
हो दीदी,
सुंदर साडी आहे बघा, एक नंबर साडी. कलर एकदम अनकॉमन आहे, मला कलरही सांगता येणार नाही असा कलर आहे. गोल्डन बेस आहे याला. ओके,
पॅटर्न वेगळा आहे. हे जूट आहे दीदी, सॉफ्ट सिल्क जूट आहे. जूट म्हणलं की नेहमी डोक्यात काय राहतं की कडक मटेरियल वगैरे आहे का, <coughs> तर तो तसं नाहीये.
हा हा,
<coughs> हे बघा, हा पदर.
हा पदर आहे आणि पदरावर पण काम आहे पूर्ण. हे बघा असं हा काठ आहे आणि ओके, विविंग आहे पूर्ण.
हा हा प्रिंट नाही आहे दीदी, हे विविंग आहे बघा.
हे बघा, वा वा वा, प्रिंट नाहीये, विविंग आहे. आणि हे पुढून असं दिसतं, आतल्या बाजूनी तसं आहे.
हा अगदी डिसेंट दीदी, मॅट फिनिश काम,
खूप छान आहे, समजून पण येत नाहीये ते मला. तुम्हाला असं खाली घेतल्यावर इतकं छान आहे.
इतकं मॅट फिनिश काम आहे दीदी.
आणि याची रेंज काय आहे?
ही बावीसशे नव्वदची.
बावीसशे नव्वद. याच्यामध्ये रंग आहेत?
हो, कलर्स मिळतील ना दीदी, तीन एक कलर्स आहेत आणि असा ब्लाऊज आहे दीदी त्यात त्याच्यामध्ये.
ओके, ब्लाऊज आहे. अच्छा, अजून त्याला फिनिशिंग येणार ब्लाऊजने.
हो, फिनिशिंग व्हायचे काही साड्या आपण कच्च्या ठेवतो, तुम्ही फायनल केलं की आपण पॉलिशिंग फिनिशिंग पण करून देतो त्याच्यामध्ये.
ओके, सुंदर साडी,
आणि हे एक आता जस्ट केलेलं आहे आपण, दोन्ही कलर्स असतील त्याच्यामध्ये नॉर्मली. तर हे एक थोडंसं काम वेगळं केलेलं आहे दीदी. प्रिंटमध्ये आपण जसं ह्याच्यात बघतो एक्झिबिशनमध्ये, हे तसं थोडंसं वेगळं कलेक्शन बुटीकमध्ये, तर हे तसे तसं वेगळं, म्हणजे हँड पेंटिंग स्टाईल म्हणतात दीदी.
सुंदर आहे. हे निघणार वगैरे काही नाही.
नाही नाही, बिलकुल नाही दीदी, हे विणकाम करताना केलेलं काम आहे ना तसा नॉर्मली.
किती छान. अच्छा, कलर कॉम्बिनेशन बघा किती सुरेख आहे.
आणि हलकं तुम्ही पाहिलं की थोडंसं असं हलकं जरी पण दिलेले दीदी लाईन्स मध्ये आत.
हो हो हो, याच्यात आहे बघ, काही लाईन आहेत ना, हे जरीच्या लाईन आहेत, त्यामुळे शाईन आहे त्याला एक प्रकारची.
हम्म
साडी आहे ना, नेसल्यावर जाणवेल, एकदम छान वाटती. मस्त साडी आहे, काहीतरी वेगळं म्हणाल तर मस्त साडी आहे एकदम. हा पल्लू आहे आणि अशी असणार पूर्ण साडी.
ऑफिशियली हे अशी ऑल ओव्हर असणार आहे दीदी पूर्ण तुम्हाला.
रेंज काय आणि ह्याची?
हे नॉर्मली काहीतरी अठराशे दोन हजारापर्यंत जातात त्याच्यामध्ये.
ओके. आजची ही जी साड्यांची व्हरायटी आहे ही तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि व्हरायटी आवडली असेल तर एकच करायचं आहे, तुमच्या मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे त्यांच्यापर्यंत आपल्या शॉपमधल्या व्हरायटी पोहोचण्यास मदत होईल. आणि जर माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला शॉपिंग करायला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.